Hi family,
हाय,
हाय,
कसे आहेत सर्व?
मस्त मजेत.
मस्त छान ठणठणीत.
आणि प्रतीकचा बर्थडे चालू आहे. Happy birthday Pratik.
Thank you.
कल्याणीकडून gift मिळणार आहे आज. तुम्हाला टायटलवरून कळलं असेलच काय गिफ्ट आहे ते.
आता घ्यायला चाललोय आम्ही. सगळ्यात जास्त खुश कोण आहे?
प्रतीक, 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 तुला कधी असं वाटलं होतं का हे गिफ्ट मिळेल तुला आज?
काय वाटलं नव्हतं, मी फक्त जस्ट हट्ट करून बघितला मी आणि तो हट्ट सक्सेस झाला.
हा, वा, दरवेळेला नवीन नवीन माणसाकडे हट्ट करतो रे तू. यावेळी कल्याणीला पकडला असता.
हा बायकोचा थोडासा झाला.
हा? कल्याणी, तुला कसं वाटते मग?
वसूल केलं ना
वसूल केलं.
तुला कसं वाटते?
आता त्याने एवढं मोठं गिफ्ट दिलं तर मला पण द्यावंच लागेल.
पण तुला असं वाटते का की ते ही जी गाडी तू गिफ्ट देते त्याला, ती कामाला येणार आहे प्रतीकला?
हा हा, अजिबात
म्हणजे शोपीस होणार आहे?
हो.
कारण एवढ्या रोज तर तो चालू शकणार नाही.
नाही बा, कुठे चालवतात?
नाही नाही हो,
किती गाड्या आहेत त्याच्याकडे? बाईक किती आहेत टोटल?
बाईक 3
3 आणि ही चौथी.
नाही नाही, नाही तिसरी येईल ना बाईक.
3 ना. ऐक, Jupiter, Chetak, Passion,
Jupiter, Chetak,
Activa
Activa आणि ही पाचवी.
हा पाचवी
पाचवी जी आता आपण घ्यायला चाललोय ती
पाचवी पाहिजे.
घ्यायला चाललोय.
ती कुठली गाडी आहे ती तुम्हाला कळेल थोड्या वेळात. तरी
बाकीच्या या गाड्यामध्ये 2 दिवस बंद असलं का चालू होत नाही. आता मग ही महिनाभर धक्का मारावा लागेल.
<laughs> ही गाडी आणेल, नव्याचे 9 दिवस चालवेल आणि मग त्याला कव्हर घालून ठेवून देईल.
त्याला किकच मिळत नाही.
किक नाही मिळत का?
नाही,
अच्छा, मग
कवर पण नाही घालणार,
button start.
अच्छा,
Button start.
Button start
button start आहे. मग पावसात काय करणार रे?
हा
होते ना, बटन स्टार्ट.
पावसात
तर चला आता आपण बघूया कुठली गाडी आहे आणि कल्याणीचं गिफ्ट काय.
बटन स्टार्ट आहे.
चला चला,
चला चला लवकर चला
नवीन गाडी येणार आहे घरामध्ये, चला.
चला. ये बाळा
आणि आम्ही शोरूमला पोहोचलेलो आहोत. बाळा ये. प्रथा तर झोपलाय, ओवी आहे.
मला पोहोचले आहात. हा,
शोरमाला. हा,
चला
शोरमा, शोरमा खायची.
आओ फॅमिली, आ जाओ फॅमिली, चलो चलो चलो.
चला चला चला.
कल्याणी कुठली घेतलाय? स्कूटी का?
छोटी दिसत नाही.
आणि ही गाडी घेतलेली आहे कल्याणीने प्रतीकसाठी. कुठली गाडी असेल तुम्ही गेस केला असेलच, नसेल केलं तर 1 मिनिटात तुम्हाला कळेल. ओके, तर आता पडदा उठणार आहे गाडीवरून आणि ही आहे, ओ हो, पल्सर. पल्सर किती सीसी आहे प्रतीक?
220.
220 सीसीची गाडी आहे ही बघा.
तर ही गाडी प्रतीकने घेतलेली आहे धनानी मोटर्समधून.
पालघर.
कुठे आहे एक्झॅक्ट?
पालघर.
पालघरला कुठे आहे?
फिले हॉस्पिटलच्या बाजूला.
अच्छा, आणि आपण इथून कुठली कुठली गाडी घेतली होती याच्या आधी?
बुलेट घेतलेली, युनिकॉर्न, ॲक्टिवा आणि कुठली पॅशन यांच्यावर घेतलं आपण.
हां,
आणखी ही पण एक आहे पल्सर, अजून आठवत नाही आता काय बघितलं.
तर इथे छान गाड्या मिळतात आणि रेट पण रिझनेबल, कमी रेटमध्ये आहे ना.
हो.
आणि केक पण आणला आहे त्यांनी खास
आणि प्रतीकसाठी बर्थडेचा केक मागवलेला आहे. Thank you so much. Chocolate cake आणि
Dhanani मोटर्सकडून केक आलेला आहे आणि तो प्रतीकचा आवडता फ्लेवर पण आहे, चॉकलेट.
घे घे
प्रतीक घे, केक कापून घे प्रतीक.
प्रतीक आहे.
हा, एक मिनिट.
थांब, पहिला फोटो, पहिला फोटो, पहिला फोटो, त्याच्यानंतर काय केलं ते?
पहिला तुझा फोटो काढायचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prateek, happy birthday.
To you, happy birthday to you. सगळ्यांच्या वाटणीचा.
बस अजून थोडा भरू.
हा ना, चॉकलेट आवडतं ना तुला? थोडंसं, थोडं प्रतीक, थोडंसं. प्रतीक, पहिला पेट्रोल पंप ना, कोणाला घेऊन जातोस?
हा. ओवी.
ओवी, तू नाही जात?
नाही नाही, जाऊ दे उद्या.
चालेल,
उई उई जाते, उई उई.
तुम्ही दोघी पण बसाल असं काही नाही
हो, ओवी एक मिनिट.
नाही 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 नाही.
आहे.
बस ना मागे तू पण, भरपूर जागा आहे.
नाही बस, तू पण बस ना.
Bye bye Ovi, Ovi bye.
जरा तिकडे स्टँड आहे.
हे थांब थांब प्रतीक थांब, ह्याच्यावर ठेव, तिकडनं पण आहे बघ. Bye bye.
Bye.
चल आपण कारमध्ये जाऊया, उन्हात नकोसं वाटतं ना, खूप ऊन आहे. आणि प्रतीक आलेला आहे. कसं वाटलं गाडी?
मस्त आहे, घे ना.
थांब मी एक राईड घेऊन येतो, थांब.
मी तुला ते सांगणार होतो कसं.
मग तू कल्याणी आणि प्रथाला घेऊन जा. हा, प्रथा उठल्यावर.
हा, यस.
आई कशी वाटली?
मोठी आहे ती, खतरनाक.
मस्त ना?
मस्त.
पल्सर.
मला नाही बसवणार वाटतं.
हा उंच आहे ना, तुला बसायला त्रास होईल वरती.
बघ, बसून बघ मागे.
नको नको.
जा फिरून आण आईला.
बस ना.
जमला जमला, व्हेरी गुड. जा प्रतीक, काय नाही, मस्त.
आता कल्याणीची पाळी. प्रथा झोपलाय का अजून? प्रथा
एव्हरेस्टला बसवलाय तिकडे.
टाटा, नाशिकला भेटूया. जाम वजन गाडी आहे.
वजन आहे ती.
आणि पल्सरची एक आठवण आहे. मी जॉबला होतो, 3,500-4,000 पगार होता त्यावेळेला.
हो.
आणि तेव्हा 1500 रुपये म्हणजे फ्रीजचा EMI झाला होता पूर्ण 1500 रुपयाचा. फ्रीज क्लिअर झाला आणि मग मी पल्सर घेतली होती.
पल्सर गाडी घेतली.
म्हणजे आमच्या घरात आलेली पहिली गाडी होती ती पल्सर त्यावेळेला, म्हणजे जवळपास.
हो हो हो. लाल, मस्त लाल कलरची होती.
हां, आणि तेव्हा EMI होता 1500 रुपये गाडीचा बहुतेक, मला आठवते. आणि तेव्हा किंमत होती 57,000 रुपये गाडीची.
त्यावेळेला तुझे बाबा केवढे खुश झालेले.
घरात पहिली पल्सर आली होती आणि नवीन निघाली होती पल्सर.
माझ्या माझ्या पोराने पंक्चर गाडी घेतली, पंक्चर गाडी घेतली, पंक्चर बोलायची.
पंक्चर, हा त्यांना पल्सर नव्हतं बोलतायत, पंक्चर पंक्चर बोलायचे.
पण खूप आनंद झाला होता.
तर
गाडीच नव्हती आमच्या घरात ना, तीच पहिली गाडी आली होती.
पहिली गाडी पल्सर, चालवता पण येत नव्हती, पण गाडी घेतली होती.
हो.
मग शिकलो, गाडी घेऊन शिकलो मग.
सगळ्यात जास्त आनंद त्याच्या बाबालाच झालेला. भरपूर आनंद झालेला. काय नुसतं गावाभर सांगत फिरतात माझ्या.
आता तेव्हा 1500ची 57,000ची गाडी होती. आता काय माहीत किती काय आहे किंमत. अख्ख्या गावात सांगत फिरायचे ना.
हो, अख्ख्या गावात.
आणि तुमच्या म्हणजे माझ्या जन्माच्या आधी गाव कुठली?
लुना, लुना.
लुना, लुना होती आमची
आम्ही बेटेगावच्या बाजारात जायचे ना गाडीवर बसून लुनावर.
लुना. आणि मग पल्सरमध्ये <laughs> तर पहिली गाडी म्हणून खास होती ती.
मग पर्सन आली.
मग आता परत 15-16 वर्षांनी गाडी परत आली घरामध्ये.
तीच गाडी परत घरात आली आहे.
2007 किंवा 8ला मी घेतली होती बहुतेक. कॉलेज संपलं होतं त्याच्यानंतर घेतली होती, आठवत नाही आता एक्झॅक्ट वर्ष बघावं लागेल.
हो.
पण पहिली गाडी पल्सर म्हणून
कलर पण मस्त होता, लाल भडक, इतकी छान दिसायची ना ती पण.
पूर्ण लाल कलरची गाडी होती ना.
ही आता काळ्या कलरची आहे ना.
हां, काळा आणि लाल, लाल आणि काळा.
लाल दोन आहेत.
हा, ते आठवणी आहेत पल्सरच्या.
हो हो. हो.
कल्याणी कशी वाटली? नाशिकला जाऊन आले? सुनील भाभी वरती आहे प्रथाजवळ. सुनीलला सांग, सुनील चालवतो एक राऊंड. सुनील नाही रे, खूप वजन आहे.
चला रे भाई, चला रे.
जा चलाले, नाशिकला भेटूया, नाशिकला भेटूया. एक नंबर, मस्त गाडी आहे.
बाबा, तुमचे 9 वाजले.
खूप गरम होते आज, भयंकर गरम होते.
एक चमक्यामध्ये फक्त पाहिजे लादी नको. अरे वा, उडव असं पाणी उडव, पाणी उडव, पाणी उडव गाडीवर जरा.
पुढं म्हणे.
ये इकडे ये. गाडी जरा स्टार्ट कर.
जरा हे कर.
वाटा.
धर बाबा.
चला
चंद्रा,
आता घरात चला.
तुला
चंद्राची जोडीदार सुंदर आली.
आणि सेठने आम्हाला पार्टी देतोय. कसली पार्टी? तर समोसा पावची.
समोसा पाव.
क्या रे नवलेश,
उकळता समोसा घ्या.
नहीं, ट्रेलर अभी है, नासिक के पिक्चर बाकी है, बाकी
नाशिक में क्या देगा सेठ?
देगा ना सेठ? हाँ देगा देगा।
समोसा पाव प्रतीक 4 तास नाशिकला लागणार पोचा.
घाटामध्ये जायचं आहे जरा थोडस.
अच्छा, त्याच्यासाठी समोसा पाव
चटनी का मध्ये काढू डिश लेके आता हूँ.
एक डिश आहे एवढ्या.
घे आई, गरम गरम समोसा पाव.
ये की बाबू.
Birthday party, birthday party. ओवी आई नुसता समोसा पाहिजे. रंजिता, ए सुनील, त्याला टोपी कोणी घातलाय ताताला?
6.
ऊन लागत होतं ना, गरमी जास्त आहे.
अरे बाबा, ती पण फ्लाय विथ रंजिताची टोपी घातलाय बघा.
तो पण मेंबरच आहे ना.
आता मेंबर आहे ना.
सुनील जोडला गप्पा मारतो तो रोज.
हो का? तुझं काय आहे तो पार्टनर?
वर्किंग पार्टनर.
तर मंडळी फायनली 4 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय नाशिकला जायला. आणि बाबू किती खुश झाला बघा बाहेर जाण्यासाठी. आजी तुझी मैत्रीण निघाले पडघ्यावरून, तर येईल थोड्या वेळाने. मस्त गप्पा मारा रात्रभर. आम्ही येतो परवा सकाळी परत.
हो,
काय प्रथा? ए प्रतुल्या, चल आई,
चला.
काळजी घे, येतो आम्ही लगेच.
सुरेखा पण येते, आम्ही दोघे जणी मस्त राहू.
मस्त राहा. उद्या सकाळी मच्छी मागवतो फिश टोपलीमधून.
मग आजचा हा.
एन्जॉय करा तुम्ही, ठीक आहे?
हो ये.
गोळी घेतलीस का?
आता घेते ना जरा चहा बिया करून पिते ना मग घेते.
चालेल.
काय ग बाबा, हात नाही लावून देत.
हे बापरे,
जा.
तिने बघितलं मी चाललोय आता, आता ती राहणारच नाही. चल.
त्या.
हा हा आहे, मी इथेच आहे, कुठेच नाही जात, कुठेच नाही जात. पकड बोट पकड, आता बोट पकड, पकड ना, जा आहे मी.
जा.
चल. हे राग खूप आहे तिला. हा उचलून घेतो घेतो घेतो, एक मिनिट थांब, घेतो, उचलून पण घेतो तुला.
मग उचलून घे असं. जा.
तिने बघितले आता ना, चालल्यात बाहेर.
नीट सावकाश हा, एकदम सावकाश जा.
ओके ठीक आहे. सुरेखा आली का व्हिडिओ कॉल कर मला.
हो हो, मी व्हिडिओ कॉल करेन.
हा चल.
चल.
एक सफारी आणि एक आपली प्रतीकची गाडी पण चालली आहे. सगळेजण चाललो आहे आम्ही.